लोकांना कोण सांगेल की जंगल पेटवणं हे पाप असतं. मुख्य प्राणी असतात सिंह, वाघ, पक्षी. त्यांना राहायला त्यांचं घर. लोकांना कोण सांगेल की डोंगर पेटवायचं नाही, कारण डोंगर पेटवल्यामुळे आपल्याला ऑक्सिजन भेटत नाही. मग कोरोनामध्ये ऑक्सिजन नव्हतं तर किती सारे लोक मेले होते. म्हणून डोंगर पेटवायचं नाही. आणि त्याचबरोबर पशुपक्ष्यांचे झाडे व ते सर्व त्यांचे खोफेसुद्धा असतात, त्याच्यात त्यांचे पिल्लं असतात आणि ते सुद्धा जळून जातात. मग त्यांना खूप वाईट वाटतं. मग फुलं फळे खूप सारे असतात. अजून वन प्राणीसुद्धा असतात, सिंह, वाघ. ते आपल्याला नुकसान नाही पोचवत. ते खाली नाही येत. आपण लाकडं तोडतो, मग ते त्यांना लपायला कुठे जागाच राहत नाही, म्हणून ते खाली येतात. आणि आपण जर असं जंगल तोडत राहिलो आणि असं जळवत राहिलो ना, मग आपल्याला ऑक्सिजनसुद्धा मिळणार नाही. आणि फुलं आणि फळे तर आपले किती प्रिय असतात. फुलांपासून सुगंध भेटतो, फळांपासून जीवन मिळतं. आणि त्याचबरोबर नाही, जंगल पेटवण्याने पशुपक्ष्यांचे घरं जळतात. आपले जसे घरं असतात तसे त्यांचे पण असतात. आपले जर घरं जळले तर कसं वाटणार आपल्याला? म्हणून कधीच जंगल पेटवण्याने पेटवायचं नाही. आणि तुम्हाला सांगा बरं, तुम्हाला जंगल पेटवून काय भेटतं? जंगल कधीच पेटवायचं नाही. आपले जर काही पेटलं तर आपल्याला किती दुःख होतं. डोंगर हेच पशुपक्ष्यांचं घर असतं. म्हणून आपण कधीच डोंगर पेटवायचं नाही. आणि कायम लक्षात ठेवायचं की डोंगर पेटवणं हे खूप मोठं पाप आहे. इतकं पाप ना ती लोकांना कोण सांगेल की जंगल पेटवणं हे पाप असतं. मुख्य प्राणी असतात सिंह, वाघ, पक्षी. त्यांना राहायला त्यांचं घर असतं. असं डोंगर पेटवून दिलं मग त्यांचं घरसुद्धा जळून जातं. आणि झाडं पेटवले की आपलं ऑक्सिजनसुद्धा जातं. झाडांपासूनच आपलं ऑक्सिजन येतं. म्हणून माझी एवढीच विनंती आहे की कोणी डोंगर पेटवू नये आणि पेटवायचं पण नाही.